आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सहकारवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. सहकारवाडी सहकार गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या मार्फत सहकारवाडीचा राजाचं आगमन झालेलं आहे. या गणरायाच्या बद्दल आपल्याला माहिती युवा पिढी देणार. काय सांगशील, कशा प्रकारे आज या गणरायाचं आगमन झालं आहे व तुम्ही कशा प्रकारे सजावट केली?
सर्वात प्रथम नमस्कार आणि तुमच्या चॅनलचं आमच्या मंडळामध्ये स्वागत आहे. आमचं मंडळ 1962पासून हे स्टार्ट झालेलं आहे आणि तेव्हापासून आम्ही जे काही गणेशोत्सव हा साजरा करतो आहे. तेव्हापासूनचे जे माणसं होती त्या लोकांची ही परंपरा आम्ही पुढे घेऊन आलो आहे आणि जे आमच्या अगोदरचे अनुभवी लोकं होती त्या लोकांचा आम्ही प्रेरणा घेऊन आम्ही ते आता पुढे चालवतो. आणि आम्ही हे साजरं यासाठी करतो आहे कारण की आमची पुढची जी पिढी आहे ती पिढी आमच्याकडून प्रेरणा घेऊन ते अजून पुढे चालवत राहणार. या गोष्टीने आम्ही गणेशोत्सव पूर्ण साजरा करतो आहे.
कोणता देखावा यावेळेस तुम्ही साकारला यावर्षी?
यावर्षी आम्ही गुफा साकारलेली आहे. आमची तुम्ही बघाल तर आमची गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही शंकर स्वरूपाने घेऊन आलो आहे. शंकर हे कसं आपलं गुफेमध्ये जास्त चांगले दिसतं, त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांचं सहमत घेऊन, सगळ्यांची आयडिया घेऊन हे सगळे आपल्या वाडीतले जे काही एरियातले माणसं आहेत त्या छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे संकल्पना आम्ही एकत्र घेऊन एका विषयावर सहमत होऊन त्या विषयावर आम्ही एक पूर्ण असं डेकोरेशन आम्ही सगळ्यांनी मेहनत करून साजरा म्हणजे बनवलेलं आहे.
तुमच्या मंडळाच्या वतीने काय काय सामाजिक उपक्रम राबवले जातात, काय माहिती त्याची?
आमच्या मंडळाकडून भरपूर सारे असे उपक्रम राबवले जातात, जसे की लहान पोरांसाठी काही करमणुकीचे काही कार्यक्रम असतील, स्पोर्ट्स डे आम्ही वर्षाला एकदा साजरा करतो, नवरात्री आमच्याकडे मोठ्या याच्या दिमाखाने आम्ही साजरी करत असतो. त्यानंतर आम्ही दहीहंडी हा भरपूर चांगल्या म्हणजे एरिया त्या एरियाच्या एरियामध्येच पण आम्ही भरपूर चांगल्या एक ध्येयाने आम्ही साजरी करत असतो.
आम्हाला अशी माहिती मिळाली तुमच्या इथे काही नेत्र चिकित्सा शिबिर वगैरे काय आयोजन
हां, आता उद्या रविवारी आम्ही नेत्र म्हणजे जे काही चेकअपसाठी आहे त्या चेकअपचा आता उद्या आमचं मी हे ठेवलं, कॅम्प ठेवलं आहे, आयोजित ठेवलेलं आहे.
चिकित्सा आयोजन. आता काय माहिती देशील अजून काय?
जसं तर मनी सांगितलं तसंच की आम्ही जो 62पासून जे काय गणपतीचा जो कार्यक्रम आहे, जो उत्सव आहे, तो आम्ही त्या थाटामध्ये साजरा करतो. जी पहिली पिढी होती त्यांच्याकडे आम्ही प्रेरणा घेतलो आणि आता आम्ही पुढे जातो आहे. पिढ्या बदलल्या पण उत्साह तोच आहे, जोश तोच आहे आणि हा जोश आम्ही आता जी आमची पुढची पिढी आहे त्यांना आम्ही सुपूर्द करतो आहे, त्यांना आम्ही मार्गदर्शन करून आम्ही त्यांना उभं करतो आहे. आमचा ह्याच एक मोटो आहे की म्हणजे युवा पिढीने जे आपले सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जसे आता गणपती झाला, नवरात्री झालं, जसं म्हणजे बोलला आम्ही दहीहंडी पण एक मोठ्या थाटमाट साजरी करतो की त्यांनी आमच्याकडून शिकावं की आपले सांस्कृतिक कार्यक्रम कसे असतात आणि आपण त्यांची शोभा कशी वाढवावी, आम्ही तेच त्यांना म्हणजे शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे.
आपल्यासोबत मंडळाचे काही सहकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाऊन घेऊ. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे सामाजिक उपक्रम तुम्ही राबवतात?
सर्वप्रथम तुमचे आभार, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिल्याबद्दल.
सामाजिक कार्यक्रमाचं बोललं गेलं तर आता रिसेंटली आपलं 15 ऑगस्ट झालं, त्यावेळेस आम्ही लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा ठेवली होती. त्यात खूप साऱ्या लहान मुलांनी सहभाग घेतला. त्याच्यामध्ये काही स्वातंत्र्य सेनानीही त्यांची वेशभूषा घालूनही लहान मुलांनी सहभाग घेतला होता आणि त्यांना आम्ही पारितोषिकही दिले होते. त्याचप्रमाणे आम्ही चित्रकला स्पर्धाही राबवण्यात आली होती. त्याच्यामध्ये खूप जणांनी चांगला प्रतिसाद भेटला. तसंच आता उद्या आपलं नेत्रचिकित्सालय म्हणजे डोळ्यांची चाचणी होणार आहे, ती पण फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि खूप जणं उद्या त्याच्यासाठीही सहभाग घेतील. तर लहान मुलांसाठी जसं खेळण्याचं, जसं कॅरम झालं, रेसिंग झालं, असेही काही उपक्रम आम्ही फ्युचरमध्ये राबवणार आहे आणि चांगला प्रतिसाद येत आहे आम्हाला त्या.
या ठिकाणी रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर तुम्ही कधी राबवलेत का मंडळाच्या वतीने?
मंडळाच्या वतीने यावर्षी पहिल्यांदा होतं, पण ह्याच्या पुढे हे सतत होत राहील याची आम्ही शाश्वती देतो. आणि बाप्पाच्या चरणी हीच आमची एक प्रार्थना राहील की असंच सगळ्या गोष्टी आपल्या एरियामध्ये आपल्या माणसांच्या सोयीसाठी पुढेही घडत राहो.
धन्यवाद.
ही शान कुणाची? अरे ही शान कुणाची? गणपती बाप्पा. 1 2 3 4, 1 2 3 4.